केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
बॉलिवूडचा मिस्टर परफेक्शनिस्ट आमिर खान यांच्या अभिनयातील करिअरबरोबरच पर्सनल आयुष्यामुळे ते चर्चेत असतो. मात्र आमिर आणि त्यांची दुसरी पत्नी किरण राव यांची जोडी बॉलिवूडमध्ये लोकप्रिय होती. सगळं काही सुरळीत सुरू असताना आमिर आणि किरण 2021 मध्ये घटस्फोट घेत एकमेकांपासून वेगळे झाले. त्यानंतर आमिर तिसऱ्यांदा लग्न करणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. आता खुद्द अभिनेत्याने याबाबत भाष्य करत खुलासा केलाय. आमिरने नुकतीच रिया चक्रवर्तीच्या पॉडकास्टला हजेरी लावली होती. या पॉडकास्टमध्ये आमिरला त्याला पुन्हा लग्न करायचं आमिरने नुकतीच रिया चक्रवर्तीच्या पॉडकास्टला हजेरी लावली होती. या पॉडकास्टमध्ये आमिरला त्याला पुन्हा लग्न करायचं आहे का? असा प्रश्न विचारला. या प्रश्नाचं उत्तर देताना आमिरने त्याचा तिसऱ्यांदा बोहल्यावर चढण्याच्या चर्चावर भाष्य केलंय. आमिर म्हणाला, "मी आता 59 वर्षांचा आहे. मला वाटत नाही की मी आता पुन्हा लग्न करू शकेल. मला हे कठीण वाटतंय. सध्या माझ्या आयुष्यात अनेक नाती आहेत. मी पुन्हा माझ्या कुटुंबीयांसोबत जोडलो गेलो आहे. मला मुलं आहेत. भाऊ-बहीण आहेत." त्यावर रिया त्याला म्हणाली की, "जर मी जाहिरात दिली की आमिर खान नवरीच्या शोधात आहे?". रियाच्या या प्रश्नावर उत्तर देताना आमिर म्हणाला, "सध्या तरी नाही. मी माझ्या जवळच्या लोकांबरोबर आनंदी आहे. मी एक चांगला माणूस होण्याच्या दृष्टीने काम करत आहे." सध्या आमिर त्याच्या आगामी सितारे जमीं पर सिनेमामुळे चर्चेत आहे. 2007 मध्ये प्रदर्शित झालेल्या तारे जमीं पर या सिनेमाचा हा सिक्वल असणार आहे. या सिनेमात अभिनेत्री जेनेलिया देशमुख मुख्य भूमिकेत असणार आहे. डाऊन सिंड्रोमवर आधारित या सिनेमाची कथा असणार आहे. या सिनेमाची निर्मिती आमिर खान आणि किरण राव करत आहे. तर RS Prasanna या सिनेमाच्या दिग्दर्शनाची बाजू सांभाळत आहे. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.